इतक्या थंडीत सकाळ सकाळ हार्वेस्ट करायला मला तर खूप मजा आली. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे बघा मी आज खूप सकाळीच इथं गार्डनमध्ये आलेले आहे. का ते सांगते मी तुम्हाला, कारण मी माझ्या फ्रेंडकडे जाणार आहे आणि मी नेहमी असं जाते जेव्हा आपल्या रिलेटिव्सकडे किंवा फ्रेंड्सकडे, तर माझ्या बागेतील organic भाजी मी त्यांना gift म्हणून नेते. तर आज मला तेच करायचं आहे म्हणून मी एवढ्या लवकर आले. तुम्हाला माहिती आहे आता किती वाजलेत, आत्ता सकाळचे साडेसहा वाजलेत. भरपूर अशी थंडी आहे. चला काय काय भाजी आपल्याला हार्वेस्ट मिळतीये ती बघूया. कोणतीही भाजी मिळाली तरी ती organic आहे. तर फ्रेंड, सकाळ सकाळ ना पाण्यावर इतकं म्हणजे पानांवर असे दवबिंदू इतकं ओलं आहेत ना पानं, मी बाहेरून या वेलाला शेंगा लागलेत का पाहते, कारण आतून या बाहेरच्या दिसत नाहीत आपल्याला. आणि ह्या शेंगा तर खूपच चविष्ट आहेत, परवाच मी काढलेले, इतकी सुंदर भाजी झाली. आणि फ्रेंड्स खरं सांगते, सकाळी जी हार्वेस्टिंगला मजा येते ना ती परत कधी येत नाही. सकाळी इतकं फ्रेश वाटतं, सगळं स्वच्छ असं असतं आणि अंगात उत्साहही खूप असतो. मला या शेंगा शोधून शोधून काढण्यात खरं सांगते खूप मजा येत आहे. हे पहा सकाळचे हे जे पडलंय सगळे धुक्याचे हे पाणी झालेलं, सगळं ओलं झालेलं आहे दवबिंदू. हे आपले छोटे छोटे पावटे येत आहेत. हे बघा, तुम्हाला क्लोजअप दाखवते मी. हे बघा किती सुंदर असे छोटे पावटे आले. तुम्ही पाहू शकता पाठीमागं सूर्य किती सुंदर दिसतोय. मला वाटतं त्यामुळेच शेतकरी सकाळ सकाळ लवकर शेतात जात असतील. तरी पानं मोठी झाली आहेत हे पहा मुळ्याची, आणि मुळाही दिसतोय. तर पाहूया आपण हा तोडून एक मुळा. हा, तर हा छान आलाय मुळा, हे पहा. तर अजूनही मुळे दिसत आहेत मला इथे, तर मी ट्राय करतेय. हा बाहेरच आलाय सगळा, हे बघा. हा अजून मोठा होईल पण तो बाहेर आलाय. हे छोटाच आहे पहा फ्रेंड्स. हे बघा फ्लावर मस्त झालेला आहे. मी थोडी भेंडी काढून घेतेय. अशी छान वाढली आहे भेंडी. पण एक मात्र आहे, उन्हाळ्यापेक्षा थंडीमध्ये बागेत काम करायला खरी मजा येते, खरंच जास्त उत्साह असतो. आणि मी इतकी मग्न होऊन भाजी तोडतीये ना, विसरूनच गेले की आपण व्हिडिओही बनवत आहे, खरं सांगते मी. त्यामुळेच भाजी तोडताना मी काही बोलले नाही. आणि पटपटही तोडायची आहे, कारण सगळं पॅक करून जायचंही आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं पॅकिंग. हे थंडीत ना दवबिंदून सगळी भेंडी ओली आहे, पूर्ण भेंडी ओली झाली आहे.
नुसतं भेंडी नाही, सगळ्याच भाज्या तशा झाल्या. भरपूर काढली भेंडी मी, दाखवते मी तुम्हाला नंतर सगळ्या भाज्या. हे पहा, तुम्हाला परवा दाखवायचं, जिथं ही मोकळी जागा होती तिथं हे सगळे कांदे लावलेले आहेत. पहा, ही रोपं तयार करून मग लावलेलं आहे आम्ही. फ्रेंड्स, वांगी बघा, छान अशी वांगी आली आहेत. बास्केट भरत आहे मी. पालेभाजी काढत नाहीये कारण खराब होती जाऊस तोपर्यंत, तर फळभाजी सगळी घेत आहे. घोसाळी बाहेर पण भरपूर आले आहेत, आतही भरपूर आली आहेत. मी आतली तोडून घेतेय सगळी. अजून हे पहा, हे पहा, गोसावळी काढणी अजून चालूच आहे. भरपूर गोसावळी आलेली आहेत. फ्रेंड्स, खूप पालक असा छान वाढलेला आहे, पण मी आत्ता गडबडीत आहे, काढत नाहीये, कारण मी पालेभाजी नेत नाहीये, नुसती फळभाजी नेतीये, कारण दूर जायचं आहे. तर हे पहा, तांदूळ आणि पालक असा मस्त जोमानं वाढला आहे. आम्ही कांदे लावले त्या शेजारी ही लाल भाजी तर तुम्ही बघितली आहे परवा, किती छान वाढली. आणि हे बघा, आपली मेथी तयार झाली आहे. तर मला मेथीही खुडायची आहे, तर मी ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सगळी माझ्या organic गार्डनची सगळी organic फळभाजी तोडून घेतलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा माझा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? ही सब सगळी भाजी मी gift देणार आहे. तर असेच माझे हार्वेस्टिंगचे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
आणि पहा फ्रेंड्स, बागेतल्या organic मिरच्याचा असा ठेचा बनवला आहे देण्यासाठी मी असं बनवत आहे. आणि सगळ्या अशा भाज्या पुसून छान स्वच्छ करून ठेवल्या आहेत सगळ्या. आता ह्या मी पॅकिंग करते आहे, थोडे पॅकिंग पण केलं आहे, दिसतंय तिथं तुम्हाला. अशी सर्व भाजी पुसून घेतली स्वच्छ आणि मस्तपैकी gift packing म्हणजेच आपल्या न्यूजपेपरमध्ये पॅक करून मी तिला देणार आहे आणि ती नक्कीच खुश होणार आहे हे मला माहिती आहे.
आणि हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. इतक्या थंडीत सकाळ सकाळ हार्वेस्ट करायला मला तर खूप मजा आली.